तर इकडे चाललेल्या आहेत आपल्या करंज्या, बघू शकताय. हा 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 हा, बघा कशा मस्त आहेत का गावाकडच्या अशा झनझन चमचम चमचम करंज्या चालल्या आहेत आपल्यावाले. हे बघा, इकडे घेतलं बाकूर, याच्यात खोबरं, तीळ, खसखस, तर अजून काय आपलं ड्रायफ्रूट, काजू बदाम, साखर, इलायची आणि थोडं जायफळ एवढं घेतलंय. आणि इकडे घेतलंय आपलं मैदा, याच्यामध्ये टाकलंय तूप. हे बघा, गरम करून तूप टाकलंय आणि पाण्यामध्ये हे हे करून घेतलंय, तिंबून घेतलंय. आता मी करंजी तुम्हाला दाखवते बघा, करंजी करून ना. ही अशी पोळी लाटायची. <laughs> फाटली तर मग 25 होऊन जाईल तरी आहे ना बरं. तुम्ही म्हणता सांगितलं येत नाही. थोडी टाकते बाय, जास्त नको बाय, 25 होऊन जाईल तरी. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही डबल म्हणता काय यात संगीत ताईला करता पण येईना तर करंज्या. अहो 5-6 वर्ष झालं मी करंजी नाही केली, माहिती आहे का. लॉकडाऊनला 5-6 वर्ष झाले असते ना, तेव्हापासून मी करंजी नाही केली ना, काहीच नाही केलं घरामध्ये. आता हे करायला लागले, आता मला तर सांगा, इतक्या वर्षाच्या नंतर आज मी करंज्या करायला लागले, मग आता चुकणारच ना हो. कारण की कसं आहे माहिती आहे का, वा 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 वा, तर झालेली आहे मस्तपैकी अशी आपली करंजी तयार. बघा बाय, आता गरीबाच्या आहेत बाय, येड्या वाकड्या होय, जशा येत्या तशा करते. खावा या आणि तुम्हाला हॅप्पी दीपावली सगळ्यांना. कशा झाल्या सांगा. मी काय करीत न केलंच नाही भांडणं बिंडणं, काहीच सण नाही केला ना, काहीच नाही. मी करतच नाही. पहिली गोष्ट, मी कोणताही सण साजरा करत नाही, ना दिवाळी ना दसरा ना भीमजयंती. एवढी मोठी आपली भीमजयंती, मी भीमजयंतीचं नाही म्हणत, नाही म्हणत मी. तर असतात अशा काही गोष्टी होय, तुम्हाला व्हिडिओमध्ये कळते ना सगळं सांगेन मी व्हिडिओमध्ये, फेसबुकवर व्हिडिओ टाकेन तुम्हाला. तर 5-6 वर्षाच्या नंतर मी करंज्या केल्या आता घरामध्ये. कशा झाल्या सांगा मला नक्कीच कमेंट करून, एक आशा करते बघा.